राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण चारा व्यवस्थापन, ज्या मागच्या वेळी आपण जे आपण गवत करतो, भात करतो, त्या भाताचं जे गवत असतं त्याला पिंजार म्हणतात. तर पिंजराचं व्यवस्थापन पावसाळ्यात त्या जनावरांना सुकं गवत लागतं, नाही तर जंतुसंसर्ग होतो. अशा सुक्या गवताला बाहेरच ठेवलं जातं पावसात आणि त्याचं कशा पद्धतीने व्यवस्थापन होतं हा पूर्ण व्हिडिओची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर अशा पद्धतीने ही मागच्या वर्षीचं जुनं गवत आहे आणि या जुन्या गवताला ह्या अशा पद्धतीने याचं कोटिंग आणि लगदा तयार झालेला आहे याचा. आणि हे पूर्ण पावसात देखील अखंड मागच्या जो गेलेला पाऊस आहे त्याच्या आतमध्ये गेलेला नाही. आणि हे सुकं गवत आपल्या गायींनी कामधेनु आणि राधा दोघींनी.
याचा आनंद घेतलेला आहे. तर पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. चला, सह्याद्री डिस्कवरीशी कनेक्टेड राहा. धन्यवाद.